बोरावाडीचा हा छोटासा खेळाडू बघूया पहिल्या चढाईमध्ये आपल्या संघाला एक गुणाची भर करतोय का आणि उत्कृष्ट डाव्या आणि उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. छोटासा खेळाडू आहे आणि गडी मारण्याच्या प्रयत्नात आणि रिकाम्या हाताने मागे परतला, त्याला प्रत्युत्तर सुद्धा कातळवाडीचा सहा नंबरचा खेळाडू. मला वाटतं पहिल्या चढाईमध्ये हा आपल्या संघाला एक गुणाची भर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. दुपारचे साडे अकरा वाजलेले आहेत, म्हणजे सामना संपायला बरोबर बारा वाजतील आणि रात्री बारा वाजता सामने चालू झाले ते दुसऱ्या दिवशी बारा वाजता सामने चालू होत आहेत, संपतायत. ही सगळे आपल्याच खेळाडूंची चुकी असल्यामुळे असा होतंय, याचे सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. कातळावाडीच्या संघाची ज्याच्यावर धुरा आहे असा हा अरविंद अरविंद अनबीर आपल्या लांब हाताचा आणि उंचीचा उपयोग करून सहज मोहरी टिपण्याचा प्रयत्न करतो आणि सहज हात मिळवतो आणि नक्कीच हात मारला म्हणजे गुण मिळवलाच. पुन्हा हा बोरावाडीचा सहा नंबरचा खेळाडू बोनस मारण्याच्या प्रयत्नात आणि विचार करतो मी बोनस नक्की मारला का, बोनस घेतला का, पुन्हा ट्राय करणार आहे असं वाटायला लागलंय आणि बोनस मारलेले आहे.
तुझे पण तुझे पण म्हणजे कसे धर कशी इकडे हो.
अरविंद बघूया पुन्हा आपल्या हाताचा उपयोग करतो का, डाव्या आणि उजव्या कोपऱ्यात गिरकी मारून गडी मारण्याच्या प्रयत्नात, पण मात्र गुणाची लालच दाखवत नाहीये. आणि आता आला तो निवृत्ती. बघूया आपल्या बोरावाडी संघाची धुरा त्याच्या खांद्यावर आहे असा निवृत्ती डाव्या आणि उजव्या कोपऱ्यामध्ये चक्कर मारून गडी मारतो आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे ती म्हणजे कातळवाडी संघाकडून आणि बोरावाडीचा हा स्तंभ निवृत्ती याला मात्र पकड झालेली आहे. आणि जगदंबे आता मात्र त्याचा जलवा दाखवणार आहे.
उत्कृष्ट अशी चढाई करून मागे परत जाताना प्रत्युत्तर पुन्हा बोरावाडी संघाचा खेळाडू बोनसचा बादशाह म्हणावा लागेल. आणि प्रत्येक वेळी दिवाळी असते. आणि उत्कृष्ट अशी डावी आणि कोपऱ्यात किक मारून उडी मारण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला वाटतं एक पंच आहे मित्रांनो, चार चार पंच ठेवलेले आहेत, तुमच्यासाठी ठेवलेले आहेत, कुठल्याही खेळाडूला अन्याय होणार नाही. आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे तुम्हाला वाटतं अरविंद. आता मात्र सहज बोनस मात्र असा हा बोरावाडीचा छोटासा खेळाडू धावती बोनस डाव्या उजव्या कोपऱ्यात उडी मारण्याचा प्रयत्न करतोय. फायनल पर्यंत पोहोचलेला हा बोरावाडी संघ खेळाडू अतिशय लहान आहे, परंतु युक्ती आणि शक्ती याच्या जोरावर आज आता मात्र फायनल पर्यंत पोहोचलेले आहेत. आणि जगन हंबे डाव्या उजव्या कोपऱ्यात चढाई मारून आपल्याकडे संघाला गुण कसा मिळण्याच्या प्रयत्नात आला, मात्र धोक्याचा इशारा मिळालेला आहे तो बोरावाडीचा हा खेळाडूसाठी. जर का गुण मिळाला आहे आणि उत्कृष्ट अशी पकड आणि उत्कृष्ट अशी राईट पहिल्या दुसऱ्या चढाई मात्रामध्ये त्यांना अपयश आलेले आहे, पक्कड झालेले आहे. मी ठरवले होतं की प्रतिस्पर्धी संघ किती वेळा त्यांना बसवतोय, त्या वेळेचा किती फायदा घेतोय, परंतु मात्र तेवढं काही त्यांना राखता आलं नाहीये आणि लगेचच अरविंद मात्र उठवलेला आहे. डाव्या उजव्या कोपऱ्यात गिरकी मारून उडी मारण्याचा प्रयत्न करतो.
हा तेवढाच आपल्या दोन काय अजून घ्यायचे आहेत वाटल्यास.
पुन्हा अरविंद आपल्या संघाला गुण कशी मिळण्याच्या बेतामध्ये आणि हात मारून उडी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुन्हा एकदा मात्र आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली कातळवाडी संघाकडून कुठल्याही खेळाडूला लाईनमॅनची वाद घालायचा नाहीये, कुणी ते कुणाच्या पक्षाचे नाहीये, आमचं काम करताय त्याला कुणी उलट बोलायचं नाहीये. पुन्हा बरवाडीचा हा खेळाडू बोनस मारण्याच्या प्रयत्नात रिकामा तर मागे परतला. ग्रामस्थांना विनंती, थोडी साईडला उभी या. उत्कृष्ट अशी चढाई मारलेली आहे आणि अरविंदने एक मोरा टिपलेला आहे. उत्कृष्ट अशी बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु अष्टपंत मिळाले आहे. पुन्हा कातळवाडीचा आधारस्तंभ आणि ज्याच्या खांद्यावर धुरा आहे अष्टपैलू खेळाडू अरविंद. अरे जरा पाठीमागचे ग्रामस्थांनी बाजूला व्हा जरा, आम्हाला खेळाडू दिसू द्या. अरे ग्रामस्थांना विनंती आहे जरा ते पाठी आणून घ्या.
दहा, नऊ, आठ, सात.
आताच्या खेळाडूमध्ये सहनक्षमता राहिलीच नाही, खेळाडू वृत्ती राहिलीच नाही.
अरे इकडे येऊ पाहिजे.
मला हे सगळंच पाहिजे, मला पाहिजे. अरविंद कातळवाडी संघाचा गेले तीन चार वर्षे सतत फायनल पर्यंत संघ नेण्याचा प्रयत्न करतो तो हाच तो खेळाडू. त्याचं मात्र आपल्या ठाकूर समाजामध्ये सगळीकडे नाव.
आजकाल तर ते नाही.
दीप्याशी कधी रेड आहे ना.
उत्कृष्ट अशी पक्कड झालेली आहे ते बोरावाडी संघाकडून.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं, लास्ट टू मिनिट.
शेवटची दोन मिनिटं लीड कोणाकडे सांगा.
चार.
कातळवाडी संघाकडे काहीतरी लीड शिल्लक आहे, परंतु आता निवृत्ती किती घेतोय पुन्हा अरविंद.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं, लास्ट टू मिनिट.
अतिशय अतिशय सामना चालू आहे आणि अरविंद एकटा शिल्लक राहिलेला आहे आणि मला वाटतं या चढाईमध्ये निर्णायक निर्णय लागणार आहे. अशा पद्धतीने या.